महाकुंभ मेळावा. महाकुंभ मेळावा म्हणजे काय? महाकुंभ मेळावा कुठे आहे? महाकुंभ मेळाव्याला का जातात? या व्हिडिओमध्ये आपण महाकुंभ मेळाव्याबद्दल पाहणार आहोत. तर महाकुंभ मेळावा म्हणजे काय? महाकुंभ मेळावा हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि पवित्र धार्मिक उत्सव आहे, जो बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार या उत्सवाचे मुख्य केंद्र चार ठिकाणी असते. प्रयागराज, गंगा यमुना सरस्वती संगम, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक गोदावरी नदी. महाकुंभ हा मेळावा बारा वर्षांनी एका विशिष्ट ठिकाणी होतो, ज्यामुळे त्याला विशेष महत्त्व असते. हा मेळावा वसंत पंचमीपासून सुरू होतो आणि माघ पौर्णिमा किंवा महाशिवरात्रीपर्यंत चालतो. तर चला महाकुंभ मेळाव्याचा इतिहास आणि धार्मिक महत्त्व पाहूया. महाकुंभ मेळाव्याचा उल्लेख प्राचीन हिंदू धर्मग्रंथामध्ये आढळतो. समुद्रमंथनाच्या कहाणीशी हा मेळावा जोडला गेलेला आहे. समुद्रमंथनाच्या वेळी अमृताचा कलश घेऊन देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध झाले आणि त्यावेळी अमृताचे काही थेंब या चार ठिकाणी पडले असे मानले जाते. त्यामुळे या चार ठिकाणांना पवित्र मानले जाते आणि येथे कुंभ मेळावे आयोजित केले जातात. महाकुंभ मेळा आत्मशुद्धी आणि मोक्षाच्या दिशेने एक पवित्र मार्ग मानला जातो. गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांमध्ये स्नान केल्याने पापमुक्ती मिळते आणि आत्मा शुद्ध होतो असा यामागचा विश्वास आहे. महाकुंभ मेळाव्याला लोक का जातात? महाकुंभ मेळाव्याला जाण्यासाठी हिंदू धर्मीय भाविक अनेक कारणे देतात. त्यातील मुख्य कारण आपण खालीलप्रमाणे पाहूयात. पहिला आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती संगमावर स्नान केल्याने जीवनातील पापांचा नाश होतो असे मानले जाते. या स्नानाला मोक्षदायी स्नान असे म्हणतात, कारण यातून आत्म्याला शुद्धता आणि मोक्ष प्राप्त होतो. दुसरा आहे, मेळाव्याच्या वेळी विशेष यज्ञ, होम आणि धार्मिक विधी केले जातात. यामध्ये हजारो भाविक सहभाग होतात आणि त्यांच्या धार्मिक भावनांना प्रोत्साहन मिळते. महाकुंभ मेळाव्यात देशभरातील संत, महात्मे, योगी आणि आध्यात्मिक गुरु एकत्र येतात. त्यांच्या प्रवचनामधून भाविकांना जीवनाचा अर्थ, धर्माचरण आणि अध्यात्माचा मार्ग समजतो. तिसरा आपण पाहणार आहोत, महाकुंभ मेळाव्यामध्ये लोक का जातात? महाकुंभ मेळा केवळ धार्मिकच नाही तर सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. येथे विविध परंपरेचे दर्शन होते आणि भारतीय संस्कृतीचा महान वारसा पाहायला मिळतो. या मेळाव्यामध्ये कोट्यवधी भाविक एकत्र येतात, ज्यामुळे एक सामाजिक एकात्मिका दिसून येते.
महाकुंभ मेळाव्याचे आयोजन कसे होते? तर चला, महाकुंभ मेळाव्याच्या आयोजनासाठी प्रचंड प्रमाणात तयारी केली जाते. यात हजारो तंबू उभारले जातात, अन्न वाटप केंद्रे तयार केली जातात, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते आणि अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा उभारली जाते. सरकार, स्वयंसेवी संस्था आणि विविध धार्मिक संघटनातून यामध्ये मोठा वाटा असतो. महाकुंभ मेळाव्याच्या मुख्य भागांमध्ये खालील गोष्टी येतात. पहिला आहे पवित्र स्नानाची ठिकाणे. संगमावर विशेष व्यवस्था केली जाते. दुसरा आहे तंबू आणि निवासाची व्यवस्था. भाविकांसाठी हजारो तात्पुरते तंबू उभारले जातात. आरोग्य आणि सुरक्षा व्यवस्थांसाठी डॉक्टरांची टीम आयोजित केली जाते, तसेच ॲम्ब्युलन्स दिली जाते. तर चला पुढे पाहूया दोन हजार पंचवीसचा महाकुंभ मेळावा कोठे आहे. दोन हजार पंचवीसचा महाकुंभ मेळावा प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे आयोजित केला जात आहे. प्रयागराज गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर वसलेली आहे. हा मेळावा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होऊन फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत चालेल. महाकुंभ मेळ्याच्या जगभरातील प्रभाव. महाकुंभ हा फक्त भारतापुरता मर्यादित नाही, तर परदेशातूनही लाखो लोक या उत्सवासाठी येतात. युनेस्कोने महाकुंभ मेळाव्याला मानवतेचा अमृत सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता दिली आहे. या मेळ्यामुळे भारतीय संस्कृती, धार्मिकता आणि सहिष्णुतेचा संदेश जगभर पोहोचतो. महाकुंभ मेळाव्याला भेट देण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना. प्रवासाची आधीच योजना करा, कारण महाकुंभ काळात गर्दी खूप जास्त असते. तात्पुरत्या निवास व्यवस्थेची माहिती आधीपासून घ्या. आरोग्य आणि स्वच्छतेकडे लक्ष द्या. पवित्र स्नान करताना सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करा. धार्मिक विधी आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या, परंतु अनुशासन आणि संयम पाळा. महाकुंभ मेळा हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो आत्मशुद्धी, मोक्षप्राप्ती आणि सामाजिक एकताचा एक अद्वितीय मार्ग आहे. प्रयागराज येथील दोन हजार पंचवीसचा महाकुंभ मेळावा हा पवित्र स्नानाचा आणि भारतीय संस्कृती अनुभवण्याचा एक महान प्रसंग ठरणार आहे. लाखो लोकांसाठी ही धार्मिक यात्रा एक जीवन बदलणारा अनुभव ठरेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.